तर आजचा टॉपिक आहे मोलार सोल्युशन्स. हे तुम्ही ऐकलं असेल, ॲनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये खूप फेमस टर्म आहे ही. तर ॲक्च्युली काय असतं की एक बीकर इमॅजिन करा, एक बीकर आहे आणि त्याच्यामध्ये सोल्युशन बनवलेलं आहे सोडियम हायड्रॉक्साईडचं. आता ते जे सोल्युशन आहे तर ते आहे फोर्टी ग्रॅम सोडियम हायड्रॉक्साईड आणि जे वॉटर वापरलेलं आहे ते up to one thousand M L आहे, म्हणजे एक हजार एम एलमध्ये चाळीस ग्रॅम सोडियम हायड्रॉक्साईड आहे डिझॉल्व केलेलं. आता ते जे सोल्युशन आहे ते वन मोलार आहे. सोडियम हायड्रॉक्साईडचं मॉलिक्युलर वेट फोर्टी आहे. सोल्युशन जे बनते ते वन मोलार सोल्युशन बनते. आता ही जी कन्सेप्ट आहे ना मोलार सोल्युशन, ही कशी आली? तर ही मोलपासून आली. मोल म्हणजेच ॲव्हेगॅड्रो नंबर. तर मोल काय आहे? एक मोल म्हणजे six point zero two two into ten raise to twenty three इतके नंबर्स. मग ते नंबर्स ॲटमचे असतील, आयनचे असतील, कसलेही असतील, एवढे नंबर्स जे आहेत मॉलिक्युल्स म्हणजे एक मोल. ज्यावेळेस आपण सोल्युशन बनवतो आहे एक मोलार सोडियम हायड्रॉक्साईड, याचा अर्थ काय आहे की आपण त्या सोल्युशनमध्ये जे मॉलिक्युल्स आहेत सोडियम हायड्रॉक्साईडचे ते six point zero two two into ten raise to twenty three एवढे नंबर्स आहेत, जे की ॲव्हेगॅड्रोशी इक्वॅलंट आहेत. याचा दुसरा अर्थ असा की sodium hydroxide N A plus आणि ओ एच मायनस तयार होतं. याचा अर्थ एन ए प्लससुद्धा तेवढेच आहेत. किती? तर six point zero two two into ten raise to twenty three आणि ओ एच मायनससुद्धा एवढे आहेत. तर एक स्पेसिफिक नंबर तयार होतो मॉलिक्युलचा, आयनचा, एक मोल सोल्युशन बनवलं तर. समजा आपण one molar hydrochloric acid solution बनवलं, याचा अर्थ सेम आहे. वन मोल म्हणजे six point zero two two into ten raise to twenty three molecules of hydrogen chloride. याचा अर्थ एच प्लस तेवढे आणि सी एल मायनससुद्धा एक मोलचे जे नंबर आहेत six point zero two two into ten raise to twenty three twenty three एवढंच. याचाच अर्थ असा आहे की एक मोलार जर आपण सोल्युशन बनवलं सोडियम हायड्रॉक्साईड, ते एक एम एल घेतलं तर एक एम एल एच सी एलच्या इक्विवॅलंट आहे, म्हणजे रिॲक्शन इक्विवॅलंट आहे, ॲसिड बेस रिॲक्शन. तर ही कन्सेप्ट आहे वन मोलार सोल्युशनची, मोल कन्सेप्टची. तर मोलार सोल्युशन का बनवतात की केमिस्ट्रीमध्ये ॲक्टिव्ह फंक्शनल ग्रुप इम्पॉर्टंट आहेत, <clears throat> त्याचं वेट नाही, मॉलिक्युलर ॲक्टिव्ह फंक्शनल ग्रुप किती येते. मग आता समजा हे बेन्झोइक ॲसिड आहे, याचं मॉलिक्युलर वेट आहे वन ट्वेंटी टू आणि सोडियम हायड्रॉक्साईड फोर्टी. आता हे दोन मॉलिक्यूल जर पाहायला गेलं, एक मोठा आहे, मॉलिक्युलर वेट जास्त, दुसरा कमी आहे, पण ते इरिलेवंट होतं ज्यावेळेस आपण मोलार सोल्युशन बनवतो. ते one mole is equal to one mole होतं, कारण reaction actually acid C O O H आणि ओ एच मायनसची होणार आहे.
तर आपण एकशे बावीस ग्रॅम जरी घेतलं आणि हे चाळीस ग्रॅम घेतलं सोडियम हायड्रॉक्साईड, तरी केमिकली ते इक्विव्हॅलंट बनतात, जर आपण one mole one mole solution बनवलं किंवा दुसरे कुठलंही मोल सोल्युशन इक्विव्हॅलंट बनवले तर. तर ज्यावेळेस आपण टायट्रेशन वगैरे करतो, त्यामध्ये स्पेशली इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे मोलार सोल्युशन. हे कॉन्सन्ट्रेशन दाखवतं, नंबर ऑफ मोल्स, मॉलिक्युल्स. आता समजा एक मोलार बेन्झोइक ॲसिड बनवलं, ते इक्विव्हॅलंट आहे एक मोलार सोडियम हायड्रॉक्साईडसोबत. एक एम एल जर आपण ते सोल्युशन घेतलं बेन्झोइक ॲसिडचं, तर ते किती सोडियम हायड्रॉक्साईडसोबत रिॲक्ट होईल, किती एम एल? जे की एक मोलार आहे, तर ते सुद्धा एक एकच असेल. म्हणजे एक एम एल इक्विव्हॅलंट टू एक एम एल, मोलॅरिटी सेम आहे. दहा एम एल दहा एम एलसोबत किंवा दुसरे कुठलेही एम एल इक्विव्हॅलंट टू तेवढे एम एल. समजा एक एम एल आपण घेतलं दोन molar benzoic acid, instead of one molar two molar घेतलं, तर त्याला ते जे ते जे रिॲक्शन आहे इक्विव्हॅलंट कशाशी असेल, तर दोन M L one molar sodium hydroxide solution. एक लक्षात घ्या, हे दोन मोलार दोन एम एल झालेलं आहे. एक एम एल डबल क्वांटिटी केली, स्ट्रेंथ डबल आहे, त्याच्यामुळं जे एक मोलार आहे तर ते आपल्याला डबल घ्यावं लागेल, टू एम एल. आणि समजा आपण पॉईंट फाईव्ह मोलार बनवलं, हा बनवलं बेन्झोइक ॲसिड, तर एक एम एल जर आपण घेतलं तर त्याची रिॲक्शन होण्यासाठी आपल्याला सोडियम हायड्रॉक्साईड त्याचे हाफ लागेल M L, point five M L, एक मोलार जर सोल्युशन असेल तर. तर ही कन्सेप्ट आहे मोलार सोल्युशनची आणि स्पेशली ऑर्गॅनिक केमिस्ट्री, ॲनालिटिकल केमिस्ट्रीमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. हे कॉन्सन्ट्रेशनच्या संदर्भात आहे.